विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू असून आज सतराव्या दिवशीही ते कायम आहे. एकोणीस ऑगस्टपासून सुरू झालेल्या या आंदोलनाची दखल शासनाने अजून घेतलेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. नियमित सेवेत समावेश, वेतनवाढ, पदोन्नतीसह विविध सुविधा या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीच्या माहितीनुसार शासनाने मागण्या मान्य केल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही. आंदोलनामुळे ग्रामीण भागात आरोग्य सुविधा ठप्प झाल्या असून गरोदर माता, लहान बालकं व वयोवृद्ध नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते आहे. या पार्श्वभूमीवर कोणतीही दुर्घटना अथवा जीवितहानी झाल्यास त्याला सरकारच जबाबदार राहील, असा इशारा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन तीव्रतेने सुरूच राहील, असा ठाम पवित्राही यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
आज आम्ही एकोणीस मा एकोणीस तारखेपासून बेमुदत संपात बसलेला आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय झालेला आहे, दहा वर्षे किंवा दहा वर्षापेक्षा जास्त असणारे कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत समायोजन करायसाठी. पण आज सोळा महिने झाले तरी सुद्धा शासनाकडनं काही दखल घेतली जात नाहीये. आज आरोग्याचे सगळ्या सेवा ठप्प झालेल्या आहेत आणि ही आमच्यावर वेळ आली ते शासनानं आणलेली आहे रस्त्यावर येऊन बसायची. कोविड सारख्या महामारीमध्ये सुद्धा आम्ही कुणा जीवाची पर्वा केली नाही, कुटुंबाचा विचार केलेला नाही आणि आम्ही त्यावेळेस कोण सगळे जर घरी होते त्यावेळेस आम्ही रस्त्यावर येऊन काम केलेलं आहे, त्यावेळेस आम्ही पुढे येऊन काम केलेलं आहे, तरी शासन त्यासाठी आमची दखल घेत नाहीये. आम्हाला शासनाला विचारायचं आहे, आज आम्ही वीस हजार पगारात आम्ही आमचं घर चालवत आहे. आम्हाला शासनाला विचारायचं आहे की त्यांनी घर चालवून दाखवावं, वीस हजार पगारात महिना काढून दाखवावा. आम्ही मुलांचं शिक्षण, आरोग्याचे प्रश्न, आज आमच्या एक एक महिला रिटायर होण्याच्या मार्गावर आहेत, तरी शासन ह्यासाठी काही दखल घेत नाहीये. त्यासाठी आम्हाला शासनानं शासनाला आम्ही ह्याच्या आधी ह्याच्या आधी आम्ही सोळा सतरा तारखेला आम्ही आंदोलन केलं होतं मुंबई सारख्या ठिकाणी, त्यावेळेस आम्ही शासनाला वेळ दिला होता. त्या शासनाने वेळेचा काही सुद्धा गांभीर्याने विचार केलेला नाही. बावीस तारखेला सुद्धा मिटिंग झाली आमची, त्या मिटिंगमध्ये काय असं पॉझिटिव्ह विचार केलेला नाहीये किंवा पॉझिटिव्ह निर्णय दिलेला नाही. त्यामुळे आम्ही आजपर्यंत आज आता सतरावा दिवस आहे आंदोलनाचा आणि जर ह्या आंदोलनाची त्यांनी काही दखल घेतली नाही तर दहा तारखेनंतर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. आमच्या कुठल्याही मागण्याचा त्यांनी विचार करत नाही. आमची प्रमुख मागणी आहे की आमचं समायोजन झालेलं पाहिजे, नाहीतर आम्ही अन्यथा ह्या जर आम्हाला कुठल्याही गोष्टीची लेखित दिलेली नाही तर आम्ही कुठल्याही ह्याच्यात आम्ही संप मागे घेणार नाही. मग त्यांनी कुठले काही होते. आज शासनानं एक गोष्टीचं नोटीस देत आहेत की तुम्ही जर लवकर कामावर हजर झाला नाही तर आम्ही तुम्हाला कामावर कमी करू. आम्हाला कुठल्याही धमकीला आम्ही आता बळी पडणार नाही. आमचं समायोजन कुठल्याही परिस्थितीत आम्ही मिळवून राहणार. जर शासनाला हे होत नसेल तर आम्ही पण मग आम्हाला काही दुसरा पर्याय सोडला नाही. दहा तारखेनंतर आम्ही आमरण उपोषणाला बसत आहोत.
आम्ही सर्व डॉक्टर समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून कार्य करत असताना प्रत्येक खेडेगावामध्ये आरोग्य सेवा पुरवत असतो. तिथल्या वृद्धापासून अगदी लहान बालकापर्यंत प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेण्याचं कार्य हे आमच्या खांद्यावर असतं. आणि अशा प्रकारे खेडेपाड्यामध्ये आम्ही सेवा देत असताना शासनाच्या केंद्र शास केंद्राचा जो काही नियम आहे त्याच्यानुसार आम्हाला सहा वर्षानंतर सर्वांना परमनंट करावं अशी आमची मागणी आहे. आम्ही हा संप साधारणतः एन एच एम कर्मचारी सतरा दिवसापासून करत आहोत. दोन दिवसापासून आम्ही सर्व समुदाय आरोग्याधिकारी सुद्धा या संपामध्ये सामील झालेलो आहोत. तर सर, आमची सरकारला ही कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमच्या संपाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पर त्या मान्य कराव्यात, नाहीतर आमचं जे आंदोलन आहे ते आम्हाला अधिक तीव्र करावं लागेल. आणि जी आम्ही गाव लेवलवर खेडेपाड्यामध्ये जी सेवा देत आहोत ती जर शासन लोकांच्यापर्यंत नाही पोहोचली तर त्यांच्या आरोग्याची जी काही हेळसांड होईल त्यासाठी सरकार जबाबदार राहील. आमची मागणी मान्य करावी अशी मी सरकारला नम्र विनंती करते.
आज आम्ही सतरा दिवस झालं सर्व एन एच एम कर्मचारी या संपामध्ये सहभागी आहोत. आम्ही आम्ही सगळे सामुदायिक आरोग्य अधिकारी आमच्या सतरा आम्हाला इंडिकेटर जे नेमून दिलेत त्यापेक्षा आम्ही त्या ग्रामीण भागामध्ये इतर खूप कामे करतो. ती सतरा इंडिकेटर सोडून आम्ही सगळे पोर्टलवरती काम करतो, सगळे ऑनलाईन काम करतो, ऑफलाईन काम करतो, सगळे रजिस्टर मेंटेन करतो. तरीसुद्धा आमच्या आम्हाला जे वेतन आहे किंवा आमचं जे कामावर आधारित मोबदला आहे तर ह्या दोन्ही गोष्टी वे वेळेवेळ वेळेवर पण पेमेंट केलं जात नाही, वेळेवर इन्सेंटिव्ह होत नाही, त्याचा लॉयल्टी बोनस नाही आम्हाला. खूप आर्थिक अडचणीत अडचणी आहेत आम्हाला. आज आम्ही इथं संपावर आहोत. तर आमचे जे आम्ही जिथं काम करतो तिथले आम्हाला सारखे फोन येतात, मॅडम आज उपकेंद्रात आला नाही किंवा डॉक्टर आज आले नाहीत किंवा कितीतरी बी पी शुगर लोकांचं जे फॉलोअप आहे ते म्हणजे राहिलेलं आहे की आम्ही तिथं नाही आहे आणि आम्हाला फोन येतोय की मॅडम कधी येणार आहे, काय येणार आहे. तर सगळ्याच लेवलला आम्ही काम करून आम्ही कुठंच कमी नाही आहे, तरी पण आम्हाला अजून जे कंत्राटी म्हणून आम्हाला जे हे केलं जातं तर त्या जर फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आम्हाला नियमित करा, आमचा पगार इन्सेंटिव्ह वेळेवर करा आणि सरसकट मानधन द्या आणि कायम करा, एवढीच माझी शासनाकडे मागणी आहे. आणि हे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी झाल्याशिवाय आम्ही बेमुदत संप थांबवणार नाहीये आणि आम्ही ह्यानंतरही तीव्र आंदोलनाकडे आम्ही वाटचाल घेणार आहेत.
राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य, तर या एकत्रीकरण समिती तसेच सर्व आपल्या राज्याच्या ज्या संघटना असतील, कंत्राटी अधिकारी कर्मचारी संघटना असतील, समुदाय आरोग्य अधिकारी संघटना असतील, सर्व ज्या काही कंत्राटी संघटना आहे त्या सर्वांनी आम्ही सतरा तारखेपासून आंदोलनाला बसलो आहोत. बेमुदत संप आम्ही पुकारलेला आहे पूर्ण महाराष्ट्रात. तर आमच्या काही मागण्या अशा आहेत की सरकारनं जो चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय काढलेला आहे तर त्या शासन निर्णयानुसार आज अखेर दीड वर्ष झाला तरी देखील अजून त्याची अंमलबजावणी झालेली नाही. शासनानं जी आर काढून दिलेला आहे पण त्याची अंमलबजावणी केलेली नाही. तसेच जे काही पुढच्या आमच्या समुदाय आरोग्य अधिकारी असतील त्यांना सहा वर्षानंतर शासन सेवेत समायोजन करावे अशा केंद्र शासनाच्या गाईडलाईन्स जर असून देखील त्यांचा अजून जी आर निघालेला नाही.
आणि आम्ही आता सतरा दिवस झाले आम्ही सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचारी संपावर आहे. तर शासनानं ही गोष्ट कळायला पाहिजे, जनतेवर आरोग्यावर जनतेचा परिणाम होत आहे. आणि आम्ही सर्व सगळं सांगली जिल्ह्यात असू दे, महाराष्ट्रात असू दे, सर्व सामान्य जनतेला आरोग्य सेवा देण्याचं काम सर्व समुदाय आरोग्य अधिकारी असतील, आरोग्य सेविका असतील, सर्व माझ्या बंधू भगिनी असतील, सर्व आम्ही आरोग्याच्या मा ह्याच्यातून करत आहोत. तर आज सतरा दिवस झाले आम्ही संपावर आहोत. तर शासनानं याची गंभीर दखल घ्यायला हवी. आम्ही काय मौज मजा करण्यासाठी, मस्ती करण्यासाठी इथं एकत्र आलेलो नाही आहेत. तर शासनालाही आमचं आव्हान आहे की जनतेच्या आरोग्यावर परिणाम होत आहे, तर शासनानं त्याकडे दुर्लक्ष करू नये. आपल्या भागामध्ये खेड्यापाड्यामध्ये आम्ही सर्व आमचे समुदाय आरोग्य अधिकारी असतील, आरोग्य सेवक अस-, से-, सेविका असतील, या गरोदर माता तपासणी असेल, लहान मुलांचं लसीकरण असेल, या सर्व गोष्टी खेडेगावात खेड्यापाड्यामध्ये सुरू असतात. तर या सर्वांकडे शासनाने दुर्लक्ष करू नये. आमच्या गरोदर मातांच्या ज्या तपासणी आहेत ते प-, शिल-, राहिलेल्या आहेत, त्यांच्या डिलिव्हरीसाठी अडचण निर्माण होत आहे, त्यांना आरोग्य सेवा मिळत नाही, त्याचे जर विपरीत परिणाम होतील, गंभीर परिणाम जनतेच्या आरोग्यावर होतील. तसेच शासनाने आम्ही कंत्राटी अधिकारी कर्मचारी कोरोना काळात आम्ही जीवाची पर्वा न करता आम्ही सर्व झोकून देऊन आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे, कशाचीही पर्वा न करता. त्यावेळी कोरोना काळात काय परिस्थिती होती, शासनानं त्याची देखील आज अखेर आमची दखल घेतलेली नाही. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन असू दे, पुराचा काळ असू दे, पूर परिस्थिती असू दे, आम्ही आम्ही संपाचं संप सोडून आम्ही आपत्ती व्यवस्थापनमध्ये आम्ही पुराच्या वेळी आम्ही हजर झालेलो होतो कामावर. त्या असे असून देखील आपत्ती व्यवस्थापनमध्ये देखील कंत्राटी कर्मचारी कुठल्याही कामामध्ये कमी पडत नाहीत. नियमित शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांच्याप्रमाणेच आम्ही देखील सर्व कामे करत आहोत. पूर्ण महाराष्ट्र राज्यात असू दे, खेड्यापाड असू दे, सर्व गावात काम करत आहोत. तर हे याचे आम्ही कामावर नसल्यामुळं जनतेच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. शासनानं याची लवकरात लवकर दखल घ्यावी. ते ज्या आमच्या सर्व मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य कराव्यात. अगर मागण्या आमच्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाहीत तर आम्ही आमरण आंदोलन करू, आमरण उपोषणाला बसू आणि याचे तीव्र परिणाम होतील आणि यासाठी आम्ही कोणी जबाबदार राहणार नाही, याचे सर्व शासन जबाबदार राहील. याची गंभीर दखल शासनानं घ्यावी.